लाभार्थ्यांच्या खात्यात दोन रक्कम जमा झालेली आहे. गेले काही दिवसांपासून प्रतीक्षा असलेला हप्ता जमा करण्यात आलाय.
आले का पैसे?
आले आम्हाला.
पैसे
हो, आले.
आज सकाळीच आले नऊ वाजता.
नमस्कार. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आज एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आली आहे. काही क्षणांपूर्वीच लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी सरकारने एक नवा नियम लागू केला आहे, जो प्रत्येक महिलेसाठी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता प्रत्येक महिलेला दोन कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत. जर तुम्ही ही कागदपत्रे जमा केली नाहीत तर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापासून तुम्ही योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकता. ही दोन कागदपत्रे नेमकी कोणती आहेत, ती कशी आणि कुठे जमा करायची यासंबंधीची संपूर्ण माहिती आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत ही माहिती नीट ऐका, अन्यथा तुमचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. आजपासून पुढील काही दिवसांत म्हणजे आज, उद्या आणि परवा अशा टप्प्याटप्प्याने राज्यातील महिलांना मे महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्याची यादी आता तयार झाली आहे आणि आज फक्त बारा जिल्ह्यांमध्ये हप्त्याचं वाटप होणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की सर्वच महिलांना पैसे मिळतील. नव्या नियमांनुसार लाखो महिलांना या योजनेतून बाहेर काढण्याची शक्यता आहे आणि यामागे काही ठोस कारणे आहेत. विशेष म्हणजे वीस जिल्ह्यांमधील महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे संदेश मिळाले आहेत. काही महिलांच्या खात्यात छत्तीसशे रुपये जमा झाले, काहींना एकवीसशे रुपये मिळाले, तर काहींना फक्त पंधराशे रुपये मिळाले आहेत. याशिवाय काही महिलांच्या खात्यात अवघे अकराशे रुपये जमा झाले आहेत. ज्या महिलांना फक्त अकराशे रुपये मिळाले त्या स्वाभाविकच नाराज आहेत. त्यांना वाटतंय आपल्याला कमी रक्कम का मिळाली. त्याचबरोबर काही महिलांना तर एक रुपयाही मिळाला नाही. पैसे जमा न होण्यामागे काही ठोस कारणे आहेत जी आपण पुढे समजून घेणार आहोत. पण जर तुमच्या खात्यात या महिन्यात पैसे जमा झाले असतील तरीही आनंद साजरा करण्याची घाई करू नका, कारण पुढील महिन्याचा हप्ता तुमचा बंद होण्याची शक्यता आहे. सध्या महिलांना एक मोठी अडचण भेडसावत आहे आणि ती म्हणजे सरकारने लागू केलेले नवे नियम. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत आणि त्यापैकी एक म्हणजे दोन कागदपत्रांची अनिवार्यता. ही कागदपत्रे नसतील तर तुम्हाला योजनेतून बाहेर काढलं जाऊ शकतं. कालच आदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स खात्यावरून एक धक्कादायक माहिती दिली. त्यांनी सांगितलं की तब्बल वीस लाख महिला या योजनेतून बाद करण्यात आल्या आहेत. म्हणजेच आता लाडक्या बहिणींसाठी हे दोन कागदपत्रे आणि नवे नियम समजून घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही ही कागदपत्रे जमा केली तरच तुम्हाला पुढील हप्ते मिळतील, अन्यथा मे महिन्याच्या हप्त्यासह पुढील कोणताही हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार नाही. इतकंच नव्हे तर तुमचं नाव योजनेच्या यादीतून कायमचं काढलं जाऊ शकतं. त्यामुळे ही दोन कागदपत्रे तातडीने जमा करणं अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या मनात प्रश्न येत असेल की ही कागदपत्रे नेमकी कोणती आहेत, ती कुठे जमा करायची, ती कशी आणि कुठून मिळवायची याची संपूर्ण माहिती तुम्हाला पुढे मिळणार आहे. कदाचित तुम्ही यापूर्वी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला असेल आणि त्यावेळी काही कागदपत्रे जमा केली असतील. मग आता पुन्हा दोन कागदपत्रांची गरज का पडली? याचं कारण असं आहे की योजनेचा हप्ता आता वाढवण्यात आला आहे. आधी प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये मिळायचे, पण आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत. या सहाशे रुपयांच्या वाढीमुळे सरकारने कागदपत्रांच्या पडताळणीसाठी कठोर नियम लागू केले आहेत. त्यामुळे ही दोन कागदपत्रे जमा करणं बंधनकारक आहे.
ज्या महिलांना एप्रिलचा हप्ता अजून मिळाला नाही किंवा त्यापूर्वीचे हप्ते थकले आहेत त्यांच्यासाठीही एक मोठी बातमी आहे. राज्य सरकारने या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, पण त्याआधी आपण हे दोन कागदपत्रे कोणती आहेत आणि ती का इतकी महत्त्वाची आहेत हे जाणून घेऊया. ही कागदपत्रे तुम्हाला तातडीने जमा करावी लागतील, अन्यथा तुमची योजनेतील सहभागिता धोक्यात येऊ शकते. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सुमारे दोन कोटी एक्कावन्न लाख महिलांना एप्रिलचा हप्ता म्हणजेच प्रत्येकी पंधराशे रुपये मिळाले आहेत. पण अजूनही काही बहिणी अशा आहेत ज्यांना हा हप्ता मिळालेला नाही. काहींना फेब्रुवारी किंवा मार्चचा हप्ता मिळाला नाही, तर काहींना जुलैपासूनचे पैसे थकले आहेत. यामागचं कारण सरकारने स्पष्ट केलं आहे. या योजनेचा लाभ फक्त गरजू महिलांनाच मिळावा यासाठी दोन कागदपत्रांच्या आधारे पात्रता तपासली जात आहे. ज्या महिलांकडे मोठ्या प्रमाणात संपत्ती आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, फक्त गरजवंत महिलांनाच याचा फायदा होईल. मे महिन्याच्या हप्त्यासाठी ही कागदपत्रे जमा करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण नवं आर्थिक वर्ष सुरू झालं आहे. या वर्षाच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेसाठी फक्त छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे सरकार लाखो महिलांना योजनेतून बाहेर काढण्याच्या तयारीत आहे. जर तुम्हाला पुढील पाच वर्षे या योजनेत राहायचं असेल तर ही दोन कागदपत्रे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यांनी हप्त्याची रक्कम पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्याची घोषणा केली आहे. म्हणजेच आता प्रत्येक हप्त्यात सहाशे रुपयांची वाढ झाली आहे. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा अकरावा हप्ता तीन विभागांमध्ये प्रथम वितरित केला जाणार आहे. पुढील पाच ते सहा दिवसांत एप्रिलपर्यंतचे सर्व थकीत हप्ते जमा करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. आता मे महिन्याचा हप्ता एकवीसशे रुपये इतका मिळणार आहे. आज बारा जिल्ह्यांमधील महिलांना या संदर्भात संदेश मिळाले आहेत. हप्त्याच्या वाढीवरून विधानसभेत विरोधकांनी बराच गदारोळ केला होता, पण तरीही सरकारने हा निर्णय कायम ठेवला आहे. ही लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे, पण या आनंदासोबतच एक मोठी जबाबदारीही आहे. सरकारचा हा निर्णय महिलांसाठी खूप फायदेशीर आहे. ज्या महिलांना एप्रिलपर्यंतचे हप्ते मिळाले नाहीत त्यांना येत्या चार ते पाच दिवसांत सर्व थकीत रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. पण यासाठी एक अट आहे, तुम्हाला दोन कागदपत्रे तातडीने जमा करावी लागतील. जर तुम्ही ही कागदपत्रे दोन ते तीन दिवसांत जमा केली नाहीत तर तुम्हाला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तर ही कागदपत्रे नेमकी कोणती आहेत, चला त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पहिलं कागदपत्र तुमची आर्थिक गरज तपासण्यासाठी आहे. यामुळे सरकारला कळेल की तुम्ही खरोखर गरजू आहात की नाही. हे कागदपत्र तुमची पात्रता ठरवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरं कागदपत्र केवळ या योजनेसाठीच नाही तर इतर सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठीही उपयुक्त आहे. या दोन कागदपत्रांच्या आधारे सरकार पात्र आणि अपात्र महिलांची यादी तयार करणार आहे. सध्या तीन विभागांमध्ये पैसे वितरित करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. आता या तीन विभागांबद्दल थोडं जाणून घेऊ. त्यानंतर ही दोन कागदपत्रे कोणती आहेत याची माहिती देईन.
जर तुम्ही दुसऱ्या विभागात राहत असाल तर तुम्हाला कागदपत्रे जमा करण्यासाठी आणखी चार ते पाच दिवसांचा अवधी आहे. पहिल्या तीन विभागांमध्ये प्रथम पैसे वितरित होतील, त्यानंतर पुढील विभागांचा नंबर येईल. पण लक्षात ठेवा, ही दोन कागदपत्रे राज्यातील सर्व महिलांसाठी बंधनकारक आहेत. पहिला विभाग आहे नाशिक. या विभागात पाच जिल्ह्यांचा समावेश आहे: नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यांमधील महिलांना तातडीने कागदपत्रे जमा करावी लागतील, कारण येथे पैसे वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. दुसरा विभाग आहे नागपूर. यात सहा जिल्हे येतात: नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि वर्धा. या जिल्ह्यांमधील महिलांनीही लवकरात लवकर कागदपत्रे तयार ठेवावीत. तिसरा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर, ज्यामध्ये आठ जिल्हे येतात: छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद आणि जालना. या जिल्ह्यांमधील महिलांना कागदपत्रे तातडीने जमा करणं आवश्यक आहे. खरं तर राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ही कागदपत्रे मागितली जाणार आहेत, पण या तीन विभागांमध्ये पैसे वितरणाला प्राधान्य आहे. आता मुख्य प्रश्न, ही दोन कागदपत्रे कोणती? पहिलं कागदपत्र आहे उत्पन्नाचा दाखला. हे कागदपत्र अत्यंत महत्वाचं आहे, कारण यामुळे तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे सरकारला कळेल. सध्या अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन तपासणी करत आहेत आणि कधीही तुमच्याकडून उत्पन्नाचा दाखला मागू शकतात. जर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही पात्र ठरू शकता. पण जर तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल किंवा तुमच्या घरात चारचाकी वाहन असेल किंवा कोणी करदाता असेल तर तुम्ही योजनेतून बाहेर पडू शकता. त्यामुळे नवीन उत्पन्नाचा दाखला काढून ठेवा. हा दाखला नव्या आर्थिक वर्षाचा असावा, जेणेकरून तुम्ही तो तातडीने दाखवू शकाल. दुसरं कागदपत्र आहे पॅन कार्ड. कदाचित काही महिलांकडे पॅन कार्ड नसेल, पण आता ते काढणं गरजेचं आहे. पॅन कार्ड असल्यास तुमच्या आर्थिक व्यवहारांची पारदर्शकता सिद्ध होते. यामुळे आयकर विभागाला तुमच्या खात्यातील व्यवहारांची माहिती मिळते. लाडक्या बहिणी या गरजू आहेत, त्यामुळे त्यांच्या खात्यात मोठे व्यवहार होत नाहीत. पॅन कार्डमुळे तुमच्या मालमत्तेची आणि कराची माहितीही समजते. जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर तुम्हाला मे महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता लवकर मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे आधार कार्ड. तुम्ही म्हणाल, आधार कार्ड तर सगळ्यांकडेच आहे, पण अनेक महिलांना आधार कार्डमुळे अडचणी येत आहेत. काहींच्या आधार कार्डवर आणि बँक खात्यावर वेगवेगळी नावे आहेत. काहींच्या नावात स्पेलिंगच्या चुका आहेत. अशा चुका चालणार नाहीत. त्यामुळे तुमचं आधार कार्ड आणि बँक खातं तपासा. नाव, पत्ता आणि इतर माहिती एकसारखी असावी. जर काही चूक असेल तर तातडीने आधार केंद्रात जाऊन ती दुरुस्त करा. नाशिक, पुणे, मुंबई यांसारख्या जिल्ह्यांमध्ये अंगणवाडी सेविका घरोघरी तपासणी करत आहेत. जर त्यांनी कागदपत्रे मागितली तर तुम्ही ती तातडीने द्यावीत. उत्पन्नाचा दाखला, पॅन कार्ड आणि आधार कार्ड यामुळे तुमची पात्रता सिद्ध होईल. ज्या महिलांना अद्याप पैसे मिळाले नाहीत त्यांच्यासाठीही आनंदाची बातमी आहे. येत्या तीन ते चार दिवसांत सर्व थकीत हप्ते जमा होतील, पण त्यासाठी ही कागदपत्रे तयार ठेवा. लाडकी बहीण योजना ही लाखो महिलांसाठी आधार आहे. सरकार ही योजना अधिक पारदर्शक आणि समावेशक बनवण्याचा प्रयत्न करत आहे. या कागदपत्रांमुळे फक्त गरजूंनाच लाभ मिळेल. एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता हा सरकारच्या समर्पणाचं द्योतक आहे, पण त्यासाठी तुम्हाला नव्या नियमांचं पालन करावं लागेल. तातडीने उत्पन्नाचा दाखला आणि पॅन कार्ड तयार करा, आधार कार्ड अपडेट करा आणि ही माहिती इतर महिलांपर्यंत पोहोचवा.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल. ही माहिती तुमच्या गावात, तुमच्या शेजारच्या बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण अनेक महिलांना याबद्दल नीट माहिती नाही. तुम्ही जर ही कागदपत्रे वेळेत जमा केली तर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता आणि पुढील सर्व हप्ते नक्की मिळतील. पण जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केलं तर तुमचं नाव योजनेच्या यादीतून कायमचं काढलं जाऊ शकतं. आजच्या या माहितीचा उपयोग करा आणि तुमच्या कागदपत्रांची तयारी सुरू करा. अंगणवाडी सेविका किंवा संबंधित कार्यालयात संपर्क साधा. जर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढायचा असेल तर तहसील कार्यालयात जा. पॅन कार्ड काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा जवळच्या केंद्रात संपर्क साधू शकता. आधार कार्डच्या चुका दुरुस्त करण्यासाठी आधार केंद्रात भेट द्या. हे सगळं थोडं कष्टाचं वाटत असलं तरी तुमच्या भविष्यासाठी आणि या योजनेच्या लाभासाठी हे करणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजना ही फक्त आर्थिक मदत नाही, तर ती प्रत्येक महिलेच्या स्वाभिमानाचा आणि सक्षमीकरणाचा भाग आहे. सरकारने हप्ता एकवीसशे रुपये केला याचा आनंद साजरा करा, पण त्याचबरोबर नव्या नियमांचं पालन करायलाही विसरू नका. तुमच्या गावात, तुमच्या परिसरात अशा अनेक महिला असतील ज्यांना याबद्दल माहिती नाही. त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. त्यांना सांगा की उत्पन्नाचा दाखला आणि पॅन कार्ड तयार ठेवा, आधार कार्ड अपडेट करा, कारण ही कागदपत्रे जमा केली तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकाल. शेवटी एकच सांगेल, वेळ वाया घालवू नका. आजच तुमची कागदपत्रे तपासा. जर काही कमी असेल तर तातडीने ते पूर्ण करा. सरकारने ही योजना अधिक पारदर्शक आणि गरजू महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे नियम आणले आहेत. त्यामुळे या नियमांचं पालन करणं आपली जबाबदारी आहे. ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा आणि तुमच्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळवून द्या आणि तुम्ही स्वतः सुद्धा लाभ घ्या. अशाच लाडकी बहीण योजनेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.